नमस्कार मित्रांनो, हर यूट्यूब आवाजमध्ये सर्वांचे प्रथम मी स्वागत करीत आहे. आपण गेल्या दोन दिवसापूर्वी पोलखोल हा उपक्रम सुरू केलेला आहे. यामधील दुसरा भाग पोलखोल म्हणजे बोरगाव सुरगाणा रस्त्याचे काम गेल्या सात महिन्यापूर्वी करण्यात आले होते, परंतु सहा महिने ते सात महिन्यातच या रस्त्याची अवस्था दयनीय झाली असून ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहे. यामुळे वाहन चालकांना वाहन चालवण्यासाठी अडचणींना सामोरे जावे लागत आहे. काही ठिकाणी तर खड्डे चुकवताना वाहने समोरासमोर येऊन अपघात झालेले आहेत. यामध्ये काही प्रवाशांच्या पायांना इजा झाल्या तर काहींना कायमचं अपंगत्व आले, तर एका अपघातात एकाचा मृत्यू झाला आहे. ह्याच जबाबदार संबंधित ठेकेदार आहे असेच सांगितले जात आहे. कारण की रस्त्याचे काम हे निकृष्ट झाल्यामुळे हे छोटे मोठे अपघात होतात. त्यामुळे संबंधित विभागाने तात्काळ अशा ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.